Shri Prince Shivaji Maratha boarding house संचलित न्यू पॉलिटेक्निकमध्ये आजच प्रवेश घ्या. Artificial intelligence and machine learning, civil engineering, electrical engineering, electronics and computer engineering, mechanical engineering, automobile engineering. Usgaon Mudshingi road, Kolhapur. प्रवेशासाठी संपर्क सत्याऐंशी नव्याण्णव ब्याण्णव साठ साठ आणि सत्याऐंशी नव्याण्णव ब्याण्णव साठ सत्तर.
जो सांगलीत पत्रकारांना अनुभव आला तसाच आणि तितकाच भयावह अनुभव हा त्या गडावरच्या एकूणच घटनेवरून आलेला आहे. अक्षरशः पत्रकारांना चाकूचा धाक सुद्धा दाखवण्यात आलेला आहे.
ही जी आहे ही खऱ्या अर्थानं तुम्ही जे म्हणता शिवभक्त अशा पद्धतीनं कधीच वागत नाही. आपण जर बघितलं तर सातत्यानं कित्येक आंदोलनं महाराष्ट्रामध्ये असणारे कित्येक मोर्चे सातत्यानं या ठिकाणी काम करतात. तो संयमी सनदशील मार्गानं काम करणारा या ठिकाणी शिवभक्त आहे आणि हेच आंदोलन याच्यापूर्वी सुद्धा या ठिकाणी बऱ्याच वेळा तिथं झालंय, पण कायदा सुव्यवस्था कधीही या ठिकाणी बिघडू दिलेली नाही. संभाजीराजेंच्या नावावर सुद्धा काही लोक या ठिकाणी त्याला मीटर फाडायचं काम करतायत, पण संभाजीराजेंनी कधीही अशा पद्धतीनं हिंसक वळण त्याला लागेल अशा पद्धतीची वक्तव्य केली नाही. ते आक्रमक होते. आक्रमक होणं एका बाजूला आणि हिंसक होणं एका बाजूला, चेतावणी देणं एका बाजूला. आज संभाजीराजेंची जर तुम्ही पूर्वीपासूनच्या सगळ्या प्रेस कॉन्फरन्स मी ऐकलेत, आपणही या ठिकाणी त्या प्रेस कॉन्फरन्सेस घेतलेत, चेतावणी त्यांनी तशा पद्धतीनं चेतावखोर काय काही केलं नव्हतं. त्यांना फक्त अतिक्रमण जे आहे ते सर्व या ठिकाणी असणारे एका जातीचं किंवा धर्माचं तिथं अतिक्रमण नाही. अतिक्रमण हे विविध लोकांचं त्या ठिकाणी आहे, सर्व धर्मियांचं अतिक्रमण त्यामध्ये आहे, ती काढावी हीच त्यांची भूमिका होती. आता त्याला लाभ काही लोकांना संभाजीराजेंना अडचणीत आणायचं आहे का, काही लोकांना सरकारला अडचणीत आणायचं आहे का, काही लोकांना त्याच्या पाठीमागनं राजकीय पोळी स्वतःची बांधून घ्यायची आहे का, काही लोकांना त्याचा पुरस्कार करायचा आहे का?
महाविकास आघाडी महाविकास आघाडी पुरस्कृत हल्ला आहे असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
नाही, मी असं कोणाचा पुरस्कृत म्हणणं हे गैर होईल. जबाबदार माणसांनी जबाबदारीने बोललं पाहिजे, पण याच्या पाठीमागं बाकी राजकीय वास येतो हे नक्की.
हे पण आता चौकशी सुरू झाली, गुन्हे दाखल व्हायला, नव्वद दिवसांनी चार्जशीट दाखल होती आणि त्याच्यावरती केस झाली.
हे
तुम्ही जी सातत्यानं मागणी करताय की सखोल तपास झाला पाहिजे, याच्यामध्ये काही अन्य एलिमेंट्स आहेत काही याची चौकशी झाली पाहिजे, हे होण्यासाठी तुम्ही काय करणार?
नाही, मी स्वतः आता मुख्यमंत्र्यांची भेट, मुख्यमंत्री आता दौऱ्यावर येत आहेत, आमची परवाही माझं फोनवर त्यांच्याशी ब्रीफिंग या बाबतीतलं झालंय, प्रशासनाशी माझा कायम कंटिन्युअस डायलॉग त्या ठिकाणी सुरू आहे. माझा प्रयत्न असा आहे की पहिल्यांदा ही अशांतता संपली पाहिजे, स्थिरता निर्माण झाली पाहिजे, मानसिक स्वास्थ्य जिल्ह्याचं परत प्रस्थापित झालं पाहिजे आणि कटुता एकमेकाच्या मनामध्ये न राहता ही मोहीम अतिक्रमण काढण्याची मोहीम होती, धर्माच्या विरोधातली मोहीम नाही. हे पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये संदेश क्लिअर गेला पाहिजे. कोल्हापूर जिल्ह्याचा सामाजिक एकोपा अखंड आहे, एकसंघ आहे, ह्या बाबतीतला मेसेज सगळ्यांनी एकत्रपणे दिला पाहिजे. समाजामध्ये वितुष्ट कुठेही नाही. एखाद्या बाबतीमध्ये तिथं असणाऱ्या अतिक्रमणाच्या बाबतीत कुठल्याही समाजानं माझ्या समाजाचाही म्हणायचं कारण नाही, तो गड किल्ला संरक्षित राहिला पाहिजे, चांगलं तिथलं राहिलं पाहिजे, तिथली असणारी गलिच्छ व्यवस्था सुधारली गेली पाहिजे, याच्यासाठी म्हणून या ठिकाणी संभाजीराजे प्रयत्न करत होते आणि त्यांच्या प्रयत्नांना पॉझिटिव्ह अँगल होता, तिथं गेल्यानंतर त्याचं रूपांतर एका वेगळ्या, ते तिथं पोचायच्या आधीच त्या पद्धतीचं या ठिकाणी वातावरण घडलं. निश्चितच जे घडलं त्याचं समर्थन नाही, पण अतिक्रमण निघणं याच्या पाठीमागं सर्वांचा एकच हेतू होता आणि ते निघालेल्याचा आनंद बाकी सगळ्यांना आहे.
दादा, स्थानिक आमदारांची काय भूमिका आहे?
विशाळगडावर
तुम्ही काय चर्चा केली त्यांच्याशी?
नाही, आमदार साहेबांची अतिक्रमण निघण्याबाबतीत सगळ्यांचीच पॉझिटिव्ह भूमिका आहे.
नाही, स्थानिक आमदारांनी पोलिसांवर
याच्या बाबतीत
संभाजीराजे वारंवार सांगतायत की अतिक्रमण साठी हे तिथले स्थानिक आमदार
दबाव आणला अशी एक टीका होते किंवा त्याचा आरोप आहे.
गेल गेल्या वर्षी
जबाबदार आहेत, असं संभाजीराजे वारंवार सांगतायत.
नाही, मी असं
गे दादा दादा गेल्या गेल्या वर्षी ना ही अतिक्रमण विरोधी मोहीम सुरू झाली होती, आंदोलन सुरू झालं होतं, तेव्हा स्थानिक आमदारांनीच दबाव टाकला अशी एक चर्चा आहे. काय नेमकं त्यातलं?
नाही, या चर्चेला काही निरर्थक आहे चर्चा. कुणीही लोकप्रतिनिधी कुठेही या ठिकाणी अशा पद्धतीचा, ज्यावेळी माझ्याही मतदारसंघातला लोकसभा मतदारसंघातला हा विषय आहे, त्यामुळे कुणीही लोकप्रतिनिधी अशा गोष्टींना खतपाणी घालत नाही. ही खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये असणारी भूषणं आहेत. शिवाजी महाराजांचे गडकोट किल्ले हे महाराष्ट्राचं एक वेगळं सिम्बॉलिक रिप्रेझेंटेशन देशभरामध्ये त्या ठिकाणी करतात आणि एकाच जातीचे नव्हे सर्व धर्मीय लोक त्या इथं या ठिकाणी जातात. बाजीप्रभूंच्या खिंडीपासून त्या ठिकाणी जाणारे सर्व, समाधीपासून वरपर्यंत जाणारे लोक, सर्व धर्माची लोक त्या ठिकाणी येतात, परराज्याची लोक त्या ठिकाणी येतात. त्यामुळं ही व्यवस्था चांगली राहावी हे प्रत्येक लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी पाठवत हे करत असतो. हे काही लोक त्याचा या ठिकाणी अपप्रचार करण्याचा प्रयत्न करतात.
दादा, खरं
आणि काही दिवसापूर्वीच हर्षवर्धन पाटलांनी एक स्टेटमेंट वादग्रस्त केले की इचलकरंजी ह्या पाकव्याप्त काश्मीर सारख्या प्रदेशातनं धैर्यशील मानेनी दिवा लावला.
चलकरंजी
त्याच्यावर आपण त्या भागातले खासदार म्हणून तुमची काय भूमिका आहे त्याच्यावर?
तुम्ही स्वतः त्या कार्यक्रमाला उपस्थित होता.
कसं बघताय या?
हर्षवर्धन पाटील साहेब जे बोलत होते ते नेमकं कुठल्या कंटेक्स्टमध्ये बोलत होते हे समजून घेणं या ठिकाणी गरजेचं आहे. देशभरामध्ये जे राजकीय वातावरण झालं त्या वातावरणामध्ये वोट जेहाद झालं, म्हणजे एखाद्या माणसाचं काम जर या ठिकाणी सामाजिकदृष्ट्या पाहिलं आणि त्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी लोकांनी मतदान केलं तर निश्चितपणे एक प्रगल्भ लोकशाही पुढे जाते. आणि हर्षवर्धन पाटील साहेब त्यावेळी जे बोलले ते इचलकरंजी बाबतीत बोलले नव्हते, एकंदरीतच जे वोट जेहाद या ठिकाणी लोकांनी घेतलं आणि त्याच्यामध्ये चांगला वाईट न बघता निव्वळ एका विषयाला विरोध, एका व्यक्तीला विरोध म्हणून खऱ्या अर्थानं खालच्या स्थानिक कामाकडे न पाहता ज्यावेळी या ठिकाणी लोकांनी मतदान केलं त्या वादळात दिवा लावला असं त्यांना कदाचित म्हणायचं असावं. इचलकरंजीच्या बाबतीत ज्या पद्धतीनं त्यांनी त्याचा उल्लेख केला तो बाकी आम्हाला मान्य नाही.
खरं तर दादा, गजापूर या गावात इंडिया आघाडी.
नमस्कार, मी अभिजित चव्हाण. सर्व प्रेक्षकांनी माझा महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.